लाडकी बहीणसाठी ही फेक नेगेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न होतो.
हा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्याबद्दल देखील फेक नॅरेटिव्ह करतात. आता ही योजना आली, बाकी सर्व योजना बंद होणार. मी आपल्याला सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वर्षभर पूर्ण आर्थिक वर्षाला जेवढी तरतूद लागते ती सर्व तरतूद आपल्या सरकारने केलेली आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबरोबर इतर ज्या योजना सुरू आहेत या कायम राहणार आहेत. या लोकांनी, जनतेने याच्यामध्ये जे विरोधक खोटं नॅरेटिव्ह पसरवत आहेत त्यांच्यावर बिलकुल विश्वास ठेवण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून हे सरकार योजना सुरू करून पुढे जाणार आहे. हे देणारं सरकार आहे, हे सरकार घेणारं नाही आहे. हे सरकार कुठली योजना बंद करणारं नाही.
महालक्ष्मी योजना विरोधकांकडून टीका केली जाते.
अरे बाबा, विरोधकांना काय तुम्ही जरा खात्री तर करा, खात्री करा तुम्ही.
रस्ता अभावी.
आणि म्हणून मी सांगतो, एकूण गुंतवणुकीच्या 52% गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रामध्ये आहे. ही मोठी अचिव्हमेंट आहे. महाराष्ट्राला मागे लेखणं, कमी लेखणं हे विरोधकांचा धंदा झालेला आहे. आपल्या राज्याबद्दल एक आपुलकी पाहिजे, आपला अभिमान पाहिजे, परंतु चुकीच्या खोट्या नॅरेटिव्ह पसरवून महाराष्ट्राची बदनामी करण्याचं काम विरोधकांनी थांबवलं पाहिजे.
लाडकी लाडकी बहीण.
सर, पण याच्यामुळे बेरोजगारीचा.